आझाद समाज पार्टीच्या वतीनं काशीरामजी यांची जयंती साजरी. आसपाची काशीरामजी गौरव गाथा यात्रा एकवीस मार्चपासून. काशीरामजी यांच्या एक्क्याण्णव्या जयंतीनिमित्तानं संविधान चौक इथं आझाद समाज पार्टीच्या वतीनं पाचवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी नागपूर जिल्हा शहर आझाद समाज पार्टीचे कांशीराम भीम आर्मी पदाधिकारी, कार्यकर्ता उपस्थित होते. आसपाचे महाराष्ट्र प्रदेश प्रभारी रुपेश बागेश्वर यांच्या अध्यक्षतेत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी आसपासचे जिल्हाध्यक्ष यांनी बहुजन नायक कांशीरामजी यांना भारतरत्न उपाधी देण्यात यावी अशी मागणी संदीप मेश्राम यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. तसेच एकवीस ते अठ्ठावीस मार्च या दरम्यान मान्यवर कांशीराम गौरवगाथा अभियान नागपूर जिल्हा आयोजित केलेला आहे. कांशीराम गौरव गाथा अभियानाला शुभारंभ पवित्र दीक्षाभूमीपासून सकाळी दहा वाजता सुरू करण्यात येईल. संपूर्ण बाराही विधानसभा क्षेत्रात रात्री सात वाजता उत्तर नागपुरातील आवळे बाबू चौक इथं समारोपीय कार्यक्रम गौरीप्रसाद उपासक, केंद्रीय प्रभारी महाराष्ट्र रुपेश बागेश्वर यांच्या प्रमुख उपस्थितीत व मनीष साठे, डॉक्टर जे बी रामटेके, रूपचंद्र ढोपले, दिगंबर पालटणकर यांच्या मार्गदर्शनात करण्यात येईल आणि स्वागताध्यक्ष संदीप मेश्राम, नागपूर जिल्हा अध्यक्ष यांची प्रमुख उपस्थिती राहतील असं सुद्धा त्यांनी सांगितलंय. यावेळी महाराष्ट्र राज्य प्रभारी रुपेश बागेश्वर, नागपूर जिल्हा अध्यक्ष संदीप मेश्राम, ॲडव्होकेट प्रदीप सोनकुवर, प्रवक्ता नागसेन बडके, जिल्हा उपाध्यक्ष आणि जिल्हा प्रभारी एम डी जावेद यांची उपस्थिती होती. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी निखिलेश सर, मुख्य संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.